बातमी भाजप संदर्भातील. आजपासून भाजपचं महाविजय अभियान सुरू होणार आहे. राज्यातील मिनी विधानसभेसाठी भाजप आता रणशिंग फुंकणार आहे. मुख्यमंत्र्यांची जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश पदाधिकाऱ्यांसोबत बैठक देखील झालेली आहे. मुख्यमंत्री स्वतः Devendra Fadnavis हे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना संबोधित करतील. आजपासून भाजपचं महाविजय तीन हे अभियान सुरू झालेलं आहे. राज्यातील मिनी विधानसभेसाठी भाजपची ही तयारी आहे. तर आजपासून भाजपचं हे महाविजय तीन अभियान सुरू झालेलं आहे, ज्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis पदाधिकारी यांना मार्गदर्शन करतील आणि येणाऱ्या निवडणुकांसाठी भाजप कशा पद्धतीनं सक्षम आहे, ज्या पद्धतीने विधानसभेमध्ये भाजपला यश मिळालं तेच यश पुन्हा एकदा विधानसभे पुढच्या मिळवण्यासाठी आणि अर्थातच पालिकेसाठी भाजप आता मैदानात उतरली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, विधानसभेमध्ये भाजपला चांगलं यश राज्यामध्ये मिळालेलं आहे. पालिका निवडणुकांसाठी आता भाजपनं कंबर कसलेली आहे, ज्याची सुरुवात आजपासून झाली आहे. सविस्तर.
नक्कीच तेजस, आपण बघितलं विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेमध्ये भरघोस असं यश भारतीय जनता पार्टीला मिळालं आणि याचं अभिनंदन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीकडून आपण बघितलं तर महा महाविजयी प्रदेश प्र, प्रदेश अधिवेशन हे भरवण्यात आलेलं आहे. शिर्डी या ठिकाणी हे अधिवेशन भरवण्यात आलं असून जय्यत तयारी भारतीय जनता पार्टीकडून केली गेली आहे. आपण हे दोन दिवसीय अधिवेशन आहे. कालपासून या अधिवेशनाला सुरुवात झाली आणि आज या ठिकाणी अमित शहा देखील या ठिकाणी येऊन संबोधित करणार, पण आपण बघितलं तर या ठिकाणी जय्यत तयारीही करण्यात आलेली आहे. मोठा स्टेज या ठिकाणी भव्य असा हा स्टेज बांधण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे श्रद्धा सबुरी भाजपाची महाभरारी. आपण बघितलं तर शिर्डीचे साईबाबा यांनी मंत्र दिला होता श्रद्धा सबुरी आणि ह्याच श्रद्धा सबुरीचा मंत्र घेऊन भारतीय जनता पार्टी आता पुढे आपला महाभरारी घेणार आहे. आणि या ठिकाणी आपण बघितलं तर भव्य अशी रांगोळी देखील मोठी काढण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये देखील लिहिण्यात आलेलं आहे महाराष्ट्र आता थांबणार नाही. आपण बघितलं तर आता महा महानगरपालिकेच्या निवडणूक येत आहे आणि त्यासाठी आता भाजपकडून जोरदार तयारी ही सुरू केली करण्यात आलेली आहे. आणि यासाठी आपण बघितलं तर ह्या अधिवेशनामधून अमित शहा देखील कान मंत्र देणार, कारण की पुण्यामध्ये जी बालेवाडीमध्ये मागच्या वेळी अधिवेशन भरवण्यात आलेलं होतं आणि विधानसभेसाठी जी कान मंत्र अमित शहा यांनी दिलेले त्यामध्ये आता भरघोस असं यश मिळालं आणि त्यासाठी आता कौतुक करण्यासाठी तसंच अभिनंदन करण्यासाठी कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, नेत्यांचं या ठिकाणी हे अधिवेशन भरवण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन देखील करण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं या ठिकाणी सर्वात प्रथम ध्वजारोहण होणार आहे. दहा वाजता या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे. या ठिकाणी ध्वजारोहण होणार. ध्वजारोहणानंतर आपण बघितलं जे शिवाजी महाराजांचं हे आहे स्टॅच्यू आहे तिकडे आहे तिकडे आपण बघितलं हार देखील घालण्यात येणार आहे. तसंच आपण बघितलं स्वामी विवेकानंद यांची जयंती आणि त्यानंतर त्यानिमित्ताने त्यांचं व्याख्यान देखील या ठिकाणी होणार आहे. आणि आपण बघितलं आपल्या मागे भव्य असा मोठा स्टेज देखील बांधण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि नेते या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्यासाठी बसण्याची व्यवस्था देखील ही करण्यात आलेली आहे. पंधरा हजार या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते येणार आहेत आणि आपण बघितलं ही सर्वात मोठं असं अधिवेशन, हे भव्य असं अधिवेशन म्हटलं जात आहे. कारण की या बालेवाडीमध्ये आपण बघितलं तर नऊ हजार हे सर्व पहिले पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते, पण यंदा हे पंधरा हजार आपण बघितलं या ठिकाणी कार्यकर्ते, नेते हे उपस्थित राहणार आहेत. तसंच आपण बघितलं तर एक संकल्प भारतीय जनता पार्टी करणार करण्यात आलेला आहे की दीड कोटी सदस्य नोंदणी ही या पर्यंत लवकरात लवकर व्हावी ही संकल्प करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार आपण बघितलं भाजपकडे तयारी देखील सुरू झालेली आहे आणि हे संकल्प पूर्ण करण्यासाठी भाजप आता तयारीला देखील लागलेला आहे. आणि आपण बघितलं तर आता महानगरपालिकेच्या निवडणुका आता काही महिन्यांवरती आणि त्यामध्ये आता अमित शहा काय कानमंत्र देतात हे पाहणं गरजेचं आहे, कारण की मागच्या बालेवाडीमध्ये अमित शहानी विधानसभेसाठी कानमंत्र दिलेलं होतं आणि आता या कान.
अगदी त्यामुळे अभियानाची सुरुवात झालेली आहे. भाजपकडून जय्यत तयारी देखील आपण पाहतोय. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ. आणि दरम्यान राज्यभरातून आलेले पदाधिकारी सकाळी साईंच्या दर्शनाला आले आणि साईंचं दर्शन घेऊन ते अधिवेशन स्थळी जाताना पाहायला मिळाले. यामध्येच विकेंड असल्यानं भक्तांची देखील मोठी गर्दी शिर्डीमध्ये दिसून येते. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे देखील दुपारी दोनच्या सुमारास साईंचं दर्शन घेऊन अधिवेशनाच्या समारोपाला पोहोचतील. शिर्डीतील साई मंदिर परिसरातून भक्तांच्या गर्दीचा आढावा घेत भाजप पदाधिकारी यांच्याजवळ संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जय सावंत यांनी. पाहूयात.
आज शिर्डीच्या या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्यस्तरीय अधिवेशन पार पडत आहे. या अनुषंगाने आज मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे शिर्डीत दाखल झालेले आहेत. नेमकी या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या विजयानंतरचा हा जो जो काही अधिवेशन होत आहे, या अधिवेशनातून नेमकी काय संदेश दिला जातोय, काय कशा पद्धतीने आपण कार्यकर्त्यांशी आता बोलणार आहोत, काय वा- आजच्या या अ, जो राज्यस्तरीय जो आपला मे- मेळावा आहे या ठिकाणी ज्या काय संदेश आहे?
खरं तर गेल्या महिना दोन महिन्यापूर्वी ज्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर पहिल्यांदा असं घडतंय का भारतीय जनता पार्टीला फुल असं मॅजॉरिटीत खरं तर सरकार आलंय आणि म्हणून एकशे छत्तीस अडोतीस आमदार फक्त भारतीय जनता पार्टीचे निवडून आले आणि त्यामुळे महाराष्ट्रात आता भारतीय जनता पार्टीकडे एक विश्वासानं खरं तर या महाराष्ट्र राज्याचे मतदार पाहतात आणि एकंदरीत देवेंद्र भाऊ फडणवीस असतील यांच्या नेतृत्वाखाली ही महाराष्ट्र सरकारची जी काही घोडदौड आहे आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या राज्याच्या नागरिकांना या सरकारची कामगिरी किंवा या सरकारची उपलब्धी पसंत पडली आणि म्हणून खरं तर ही घोडदौड चालू आहे. या महाअधिवेशनाचा सुद्धा उद्देश हा आहे श्रद्धा आणि सबुरी आणि भाजपाची महाभरारी हा विषय घेऊन खरं तर ही स्लोगन घेऊन आजचं हे महा महाअधिवेशन या शिर्डीत पार पडतंय.
काय वाटतं एकंदरीत आज भारतीय जनता पार्टीच्या देशभरातून वेगवेगळे नेते या ठिकाणी मंत्री येणार आहेत आणि कशा पद्धतीने आजच्या या अधिवेशनात काय संदेश घेऊन जाणार आहात?
या अधिवेशनातून सर श्री साईबाबाच्या ज्या संतनगरीत हा अ, सोहळा होत आहे त्याच्या अनुषंगानं कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळून स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्था आणि पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकीत भाजपा महायुती प्रचंड मताधिक्यानं विजयी होईल यात काही तीळ मात्र शंका नाही.
अ, एकंदरीत आजच्या या अधिवेशनादरम्यान अनेक नेते मंडळींचं या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे. आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन करण्यास येणार आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते आज शिर्डीत दाखल झालेले आहेत. त्यामुळे नेमकी या अधिवेशनातून काय संदेश घेऊन हे पदाधिकारी आता परत जातील हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहिल्यानगर.